हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत जिथनं आम्ही दूध आणतो आम्ही त्यांच्या इथं गणपतीच्या कार्यक्रमाचा जेवण होतं, त्यांच्या इथं आलो जेवायला. साक्षीच्या मावशींनी बोलावलं त्याला जेवायला. इथं जेवण होतं असं मस्त, खूप छान जेवण होतं. पनीरची भाजी होती, अजून पुऱ्या होत्या, क्रस्टर्ड ॲपल होतं, स्वीटला क्रस्टर्ड ॲपल होतं. हा का असं जेवण आहे. साक्षी बघा तिथं बसली, दिसली का? हां, तेव्हा का मोठा केलं, झूम केलं मी. शेडमध्ये आहे जेवण. मस्त जेवण होतं. क्रस्टर्ड ॲपल खूप छान लागलं. पनीरची भाजी होती, वाटाणा पनीर, भात होता तसला, राईस सुट्टा राईस होता आणि पुरी होती, पापड होता. छान होतं जेवण. साक्षी जेवत बसली, आता मी बसलो तर गाडीपाशी तिचा वाट बघत बसलोय. म्हणलं तू जेवण कर, मग मी बसलो होता इकडे. मी जेवण करून बसलो आधीच, आता ती जेवण करते. हे त्या मावशींचं घर आहे, जुनं घर आहे, दिसलं का? इथनं आम्ही दूध नेतो. आज कार्यक्रमाला ते जेवाय बोलावलं, जेवाय आलो आम्ही. आमच्या इथं पण आता कार्यक्रम आज बक्षीस वितरणाचा.